थंडी सुरू झाली असतानाच प्रदूषणाला हवा प्रदूषणाचा विळखा बसलेला आहे. मुंबई शहर आणि उपनगरांमधील हवा गुणवत्ता निर्देशांक 200च्या पार गेलाय. बोरिवली, कुलाबा, गोवंडी, वडाळा, चकालामध्ये सर्वाधिक हवा प्रदूषित पाहायला मिळाली आहे. 200 ते 250 AQI म्हणजे आरोग्यासाठी अतिशय घातक मानला जातोय. महत्त्वाची बातमी आहे, आरोग्यासाठी थंडी सुरू झाली तरी सुद्धा मुंबईला हवा प्रदूषणाचा विळखा बसलाय.
हिवाळा सुरू झाला असला तरी मुंबईचा जी हवेची गुणवत्ता आहे ती दिवसेंदिवस खालवत असल्याचं आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे मुंबईकरांना एक नवा सामना जो आहे तो हवेसोबत करावा लागणार आहे. एकंदरीत जर पाहायला गेलं तर 200 पेक्षा सुद्धा जास्त जो AQI आहे म्हणजे जो निर्देशांक आहे हवेच्या गुणवत्तेचा तो खरं तर खाली गेलेला आपल्याला पाहायला मिळते. संकेतस्थळानुसार AQIच्या संकेतस्थळानुसार सोमवारी 208 इतका QR नोंदवला गेलेला आहे. 200 ते 250 दरम्यानचा QI म्हणजे आरोग्यासाठी अतिशय घातक असा हवा जी आहे ती आपल्याला पाहायला मिळते. PM 10 आणि PM 2.5 चे प्रमाणही वाढले असून अनुक्रमे 136 आणि 107 मायक्रोग्राम्स पर क्युबिक मीटर इतके होत असलेले आपल्याला पाहायला मिळते. मुंबईत सध्या पश्चिम उपनगरामध्ये सर्वाधिक वायू प्रदूषण होते. बोरिवली येथील QR 200 वर पोहोचलेला आहे. कांदिवली आणि मालाडमध्ये सुद्धा 191, 192 पर्यंत पोहोचलेला आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे प्रदूषणाची वाढ आहे ती संपूर्ण ठिकाणी दिसून आलेली आपल्याला पाहायला मिळते. पूर्व उपनगरात सुद्धा गोवंडी आणि दक्षिण मुंबईत सुद्धा कुलाबा या ठिकाणी मोठ्या प्रमाणात जी हवेची गुणवत्ता आहे ती खरं तर वाढत असलेली आपल्याला पाहायला मिळते. त्यामुळे हवेचा निर्देशांक जो आहे तो 200च्या वरती पोहोचलेला आहे. त्यामुळे मुंबईकरांना पुन्हा एकदा प्रदूषित हवेचा जो सामना आहे तो सध्या करावा लागत असलेला आपल्याला पाहायला मिळतोय. स्नेहल सोबत नंदकिशोर गावडे, pudhari news, Mumbai.
तर मुंबई शहर आणि उपनगरांमधील हवा गुणवत्ता निर्देशांक 200च्या पार गेलेला आहे आणि AQI जास्त म्हणजे साहजिक आहे, आरोग्यावर त्याचा परिणाम होणारच आहे.